आज मी तुम्हाला गाजराचा हलवा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आणि मी गाजरं खिसून हलवा बनवणार नाही, गाजरं दुधामध्ये शिजवून बनवणार आहे. हे बघा, इथे मी अर्धा किलो गाजरं घेतलेली आहे, छिलून घेतली आहे स्वच्छ आणि छोटे छोटे कट केलेली आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून घेते. हे बघा, आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. ह्यामध्ये मी घालते केसर. ह्यामध्ये घालते मी हे गाजर. मी अर्धा किलो गाजर घेतले आहे, तर अर्धा लिटरच दूध घेतलेलं आहे. आता ह्याला आपण शिजवून घेऊ. हे बघा, हे दूध आहे ना वरती जात आहे, म्हणून ह्याला सतत हलवत राहायचं, नाहीतर हे वरती जाईल. अधूनमधून गॅस कमीवर ठेवायचा. आता एक मिनिट मी गॅस कमीवर ठेवते. परत फुलवर ठेवते.
हे बघा, आपलं दूध घट्ट झालेलं आहे, गाजरं पण शिजत आलेले आहे. आपल्याला ह्याचा पूर्ण खवा होऊ द्यायचा आहे. ह्याला पाच मिनिट जास्त मेहनत लागते, पण असा गाजराचा हलवा खायला खूप टेस्टी लागतो. हे बघा, आपले गाजरं शिजलेले आहे आणि ह्यामधलं पूर्ण दूध आटलेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि ह्या गाजराला मॅश करून घेते. आपल्याला जास्त मॅश करायचे नाही. हे बघा, मी हे गाजर मॅश करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये घालते अर्धी वाटी साखर. तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं तुम्ही घालू शकतात. मी आता गॅस चालू करून घेते. ह्यामध्ये घालते इलायची. हे बघा, आपला गाजराचा हलवा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. इथे गॅसवर मी तूप ठेवलेलं आहे. ह्यामध्ये घालते कट केलेला काजू, बदाम. हे बघा, काजू बदाम तळून झालेले आहे. मी आता गॅस बंद करते. हे मी ह्या गाजराच्या हलव्यामध्ये घालते.
असा जर गाजराचा हलवा बनायचा असला तर तूप गाजराचा हलवा पूर्ण झाल्यावरच घाला. आधी घातल्याने एखाद्या वेळेस बाय चान्स आपलं हे दूध फाटतं तुपामुळे, म्हणून तूप नंतरच घाला. हे बघा, गाजराचा हलवा पूर्णपणे तयार आहे. तुम्हाला कसा वाटला हा गाजराचा हलवा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद.